माझे नाव स्वरा सदानंद भोसले, इयत्ता सहावी. आदरणीय व्यासपीठ, पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या छोट्या मोठ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला मराठी राजभाषा दिन या विषयाबद्दल थोडे चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. मराठी ही आपली मायबोली आहे. तिचा गौरव आणि सन्मान करण्यासाठी दरवर्षी सत्तावीस फेब्रुवारी मराठी राजभाषा दिन आपण साजरा करतो. प्रसिद्ध कवी व साहित्यिक कवी कुसुमाग्रज उर्फ वि वा शिरवाडकर यांचा जन्मदिवस म्हणजे हा दिवस. मराठी ही ही सर्वांग सुंदर भाषा आहे. ही भाषा महाराष्ट्राची मातृभाषा व आधुन अधिकृत राजभाषा आहे. मराठी ही भाषा इतिहास, कला, साहित्य, संस्कृती याने याने समृद्ध आहे. भारतामध्ये सर्वात जास्त बोलल्या जाणाऱ्या भाषांपैकी मराठी ही तिसरी भाषा आहे. संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, पु ल देशपांडे, कुसुमाग्रज यांच्यासारख्या अनेक महान साहित्यिकांनी मराठी भाषेचा गौरव वाढवला आहे. आजच्या काळातही मराठी साहित्य, चित्रपट, नाटके, कविता या यामुळे मराठी भाषेची लोकप्रियता टिकून राहिली आहे. कवी कुसुमाग्रज कवी कुसुमाग्रज यांनी आपल्या विलक्षण लेखन कौशल्य आणि विलक्षण लेखन कौशल्य आणि शब्द सामर्थ्याच्या जोरावर अनेक अनेक साहित्यांची निर्मिती केली आहे. त्यांचा नटसम्राट हा त्यांचा नटसम्राट हे नाटक अजरामर आहे. तसेच विशाखा विशाखा हे काव काव्यसंग्रह भारतीय साहित्यातील उत्कृष्ट कार्य व आधुनिक काळात आधुनिक काळाचे आधुनिक काळाचे भूषण ठर भूषण ठरते. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद.